मॅडमचा कापून झालेला आहे सर्व आणि आता टोपामध्ये काय?
टोपण टाकते, कारण व्हाईट कंपाऊंड कापायचं आहे ना, मग इथे जागा नाही आहे.
अच्छा, हां हां हां, म्हणजे व्हाईट कापायचं आहे, बरोबर. मस्त प्रॉपर मेल्ट झालेला आहे.
इकडे बघा.
येस, कसा वाटतंय चॉकलेट?
आ इथे बघा.
प्रॉपर मेल्ट झाला ना आता?
हा.
एक नंबर ना?
हम्म.
कसा लुक. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर आज बायकोने बनवायला घेतले ते म्हणजे मोदक, आणि हे मोदक उकडीचे नाही तर चॉकलेटचे आहेत.
चॉकलेट मोदक.
म्हणजे सर्वांना माहिती आहे गणपती बाप्पाचं आगमन झालेलंच आहे आणि आपण मित्रांच्या घरी किंवा नातेवाईकांच्या घरी जातो तेव्हा खाली हात कोण जात नाही आणि लागतात.
तिथे मोदक तर न्यायलाच लागतात, केळी मोदक हार. बाप.
हां, आणि बाजारात म्हणजे स्वीटच्या दुकानात एवढे पेढे महाग आहेत की भाई आपल्याला परवडत नाही. सो बायकोनी डोका चालवलाय, तो डोका काय? हा, चॉकलेटचे मोदक त्यासाठी आणलेत
चॉकलेटचे मोदक बनवणार आहे. डार्क कंपाऊंड आणि व्हाईट कंपाऊंड
व्हाईट. हे बाजारात आपल्याला कुठं पण इझी मिळून जातात, जास्त करून केक शॉपमध्ये.
मिळून जातात. हा, कुठेही भेटून जातात.
हां, आणि त्याच्यासाठी मम्मी मुंबईला गेलेली तेव्हा ते पॅकेट पण आणलेले, बरोबर?
कसले? हा, ते बॉक्स ना, ते बॉक्स मी दाखवते.
बॉक्स. हां,
त्याच्या पहिलं तुम्ही हे
असं हे चॉकलेटचं हे असतं.
खाऊन बघा, डार्क चॉकलेट
हां, भारी चॉकलेटच.
कसं लागतं? कडू नाही लागत? कडसट लागत असेल ना, कारण डार्क चॉकलेट आहे ना हा.
हां, थोडा कडू, थोडा कडू लागतं. म्हणजे लहान मुलांना आवडीने खातात हे मोदक.
हो. हा.
आणि इझी आहे, घरात कोण पण बनवू शकतो कमीत कमी पैशात. म्हणजे आपण 300-400 रुपयाचा पाव किलो घ्यायचं झालं तरी नॉर्मल पेढे आपल्याला 120 रुपयांनी पाव किलोने भेटतात.
हो,
तेच पेढे हे आपल्याला 1-2 किलोचे, 1-2 नाही जास्त ना, भरपूर भरपूर.
भरपूर होतात ते. हा, आणि ते पॅकिंगवाले बॉक्स पण मी आणले, मम्मीने आणलेले, मग काल दीदीने मला दिले, तर मोल्ड पण दिलाय.
हां
आणि मी पण अगोदर म्हणजे दीदी अगोदर दीदी बनवायची, दीदीच्या ह्याच्यातून मी पण शिकली.
हां,
आम्ही लॉकडाऊनमध्ये किती चॉकलेट्स बनवायचो माहिती आहे का?
सो
म्हणजे घरी ना टाइमपास असा, ते चॉकलेट्सवाले पण मोल्ड होते, मग ते चॉकलेट्स बनवायचे, मग टाइमपास खायचे ड्रायफ्रूट टाकून त्याच्यात.
टाकून खायचं.
मस्त.
आणि ही रेसिपी इझी आहे, तुम्ही पण घरी ट्राय करू शकता आरामात.
हां.
1-2 तासाचीच रेसिपी.
हो, तेवढं पण नाही, कारण जेव्हा आपण फ्रीझरला टाकतो तेव्हा तो फक्त थंड व्हायला म्हणजे घट्ट व्हायला जेवढा टाइम लागतो तेवढाच, बाकी काहीच टाइम नाही, पटकन होऊन जातो.
हां, थंड व्हायला तेवढाच. चला आता पटापट हे कट करून घे आणि बघूया.
बाजारात मिठाईच्या दुकानात गेल्यावर हजारची नोट कशी कचकन संपते.
कचकन जाते बाबा. आणि सगळ्यात महाग बोलला तर प्रशांत कॉर्नर, पाव किलोचा 200 250, 200च्या वरती नॉर्मल 400 रुपयाला पण असतात.
<laughs> हा.
सो हे या भारी आहे आयटम. सो आता पटापट बनवू आणि मग पाया पडायला जाऊ.
हो,
घे तू पटापट सगळा कटिंग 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 करत घे.
कापायला मज्जा येते हो ते रोल कापायला.
हा इझी निघते ना, आणि मला खायला मज्जा येतं.
हो रे, इकडे बघा ना, एकदम असं भारी होतं.
इझी निघतं ना,
हा रोल होतो तो बघा.
झटपट बनवा मोदक. आता याचे किती होतील मोदक ते आम्ही दाखवू तुम्हाला.
हा,
दोनच पॅकेट आहेत, दोन पॅकेटचे बघा किती होतील.
त्याचं मी आता एक चॉकलेट मोदक आणि व्हाईट चॉकलेट पण बनवणार आहे मग.
दोन वेगवेगळे ना.
हा
पहिले याचा बनवशील का?
हा, बघा ना कशी बनवते.
पद्धतशीर काय तुझा काय नेम आहे का? टाक टाप टाप टप टप घोडा चाले घोडा चाले. सो मित्रांनो, गाणे आलेले आहेत. एक गाणे म्हणजे अक्षय अनंत पाटील या यूट्यूब चॅनलवर आलेलं आहे. खरंच गाणे खूप भारी आहे, स्टोरी युनिक आहे, जाऊन बघा. आणि दुसरा गाणे आहे सत्यम पाटील यूट्यूब चॅनलवर. आणि तिसरा गाणे आहे DK music.
DK music चॅनलवर, यूट्यूब चॅनलवर.
हां,
चौथा आहे मयूर नाईक ऑफिशियल या चॅनलवर.
या चॅनलवर,
आणि पाचवा आहे अक्कासाहेब या यूट्यूब चॅनलवर.
या यूट्यूब चॅनलवर.
सर्व सॉन्गची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलीच आहे, तुम्ही नक्की जाऊन सॉन्ग बघा.
हां
कसा वाटला ते कमेंट करून सॉन्गच्या कमेंट बॉक्समध्ये पण सांगा आणि आपल्या ब्लॉगच्या कमेंट बॉक्समध्ये पण सांगा का कसे वाटले तुम्हाला सॉन्ग्स.
बघा, सांगा. चलो
आपल्या सलूनच्या याच्यात हा सलूनचं काम आपला म्हणजे खूप याच्यात चालू होता, त्याच्यामुळे काही.
सलूनच्या आता सो भरपूर म्हणजे भरपूर गाणे आलेले.
हो
कारण लास्ट टाइम गणपती बाप्पाच्या वेळी 10-12 गाणे आलेले, ह्यावेळी पण तेवढीच गाणे आलेली.
हो,
पण सलूनची एवढी गडबड होती ना हे.
गडबड होती. तुम्ही तर बघितलंच किती म्हणजे अर्जंटमध्ये ओपनिंग पण आपली काही झालेली आहे.
हां, आणि हे गाणे रिलीज झाले ते पण गणपतीच्या दिवशीच झाले रिलीज.
हो.
सलून तर सलून होत नाही आणि गाणी आलेल्यांना पण नाराज करायला नको म्हणून आम्ही ते एंडिंगला गाणी केली आम्ही.
हा, आम्हाला हो,
सो चलो बनाव बनाव बनाव.
कसला फास्ट कटिंग केलं बघा, किती फास्ट कापला. टुबुक टुबुक.
मॅडमचा कापून झालेला आहे सर्व आणि आता टोपामध्ये काय
टोपण टाकते, कारण व्हाईट कंपाऊंड कापायचं आहे ना, मग इथे जागा नाही आहे.
अच्छा, हा हा हा, म्हणजे व्हाईट कापायचं आहे बरोबर.
येस, हो दोन्ही मिक्स.
मिक्स करणार आहेस का दोन्ही पण? अच्छा बेटा,
ऐसा है क्या?
ऐसा है क्या?
साईडलाच ठेवते लावून. व्हाईट कापून घेते ना पहिले.
आणि तो पाणी कशाला घेतला सांग? देखो काय आगे आगे देखो होता है क्या.
होता है क्या?
चला आता हे पण चॉकलेटच आहे ना व्हाईट,
हा व्हाईट चॉकलेट.
पण हा फुसफुशीत निघते,
हा कसं निघतंय? चांगलं लागतं.
फुसफुशीत.
कसं लागतं खायला? गोड नाही ना?
हे कसं दुधाची बर्फी.
Milk compound
दोन्ही मिक्स काय, मग तो मिक्स फ्लेवर येईल ना, काही त्याने एक जीव होईल.
दोन्ही मिक्स. बाद में बताओ आप मुझे.
बाद में बताओ कैसा लगता है काय. चला आता हे दोन्ही कट करून झाले काय, मग पुढची प्रोसेस.
की पुढची प्रोसेस सांगते मी.
दोन्ही पण कापून मिक्स केलेलं आहे आणि इकडं आता गॅस पेटवून बघूया काय करतोय.
गॅस पेटवला.
हा याच्या वरती असा ठेवशील काय? हा <laughs> बाबा, आणि मग तो मेल्ट होईल सगळा.
हा कैसे पकडे. मेल्ट होईल
मेल्ट झाला काय मग त्याचा मोदक होणार.
मोदक आपोआप नाही होणार ते. थांबा, धीर घ्या.
थांबा, धीर घ्या, धीर घ्या, सबर रखो, सबर का फल मीठा रहता है.
सगळं हे चॉकलेट.
आणि एक बाजूला आपल्याला स्पेशल भक्ती स्पेशल चहा ठेव.
हे काय होतं मध्ये तर?
भक्ती स्पेशल चहा
Pankaj Thakur स्पेशल चहा.
नाही, Pankaj Thakur स्पेशल नाही, Pankaj Thakur असंच बनवतो लंदर संदर. भक्ती स्पेशल बनव.
चला हे मेल्ट करायला ठेवू आपण.
हा तो परत मी तुला काय बोललोय?
चहा चहा
हा एक साईडला मस्त पैकी चहा कडक
ठेवते.
<laughs> वही. इकडे आपला चॉकलेट स्टीम होतोय, मेल्ट होतोय.
मेल्ट होतोय आता.
आणि मगाशी बोलल्याप्रमाणे भक्ती स्पेशल चहा पण चालू आहे एक साईडला होतोय, मेल्ट पण झालाय बऱ्यापैकी.
तुम्ही काय ऐकणार आहेत का? होतोय तो. हा होईल आता तो हळूहळू
आणि हेच मोदक आहेत ना त्या आम्ही नैवेद्यासाठी नेणार आहोत, प्रसाद म्हणून.
प्रसादासाठी.
हा नैवेद्य नाही ना, प्रसाद.
मग त्याच्यामुळे लहान मुलांना, स्पेशली लहान मुलांना त्यांच्या मम्म्या चॉकलेट खाऊन देत नाही.
हा
एक्झाम्पल आमच्या घरात पण आहे सोना आणि दिदूला.
दिडू
<laughs> मग जेव्हा आता आम्ही हे मोदक नेऊ तेव्हा लहान मुलांची मज्जाच मज्जा.
मज्जाच मज्जा असत. आणि अर्ध तूच खाशील.
कारण तुम्हाला दाखवतोय, आता पण आपल्याली यूट्यूब फॅमिली आलेली घरी, म्हणजे येतात 1 2 3 4 जण असे डेली येतात. हे बघा, आम्ही द्यायला पाहिजे तर ते घेऊन येतात. तसं लहान पोरं असल्यावर आम्ही देतोच.
नाही, लहान मुलं असल्यावर चॉकलेट डेली कंपल्सरी मी देतेच त्यांना.
चॉकलेट असतात घरातच. आणि हिला पण अजून लहानच समजतात. हे बघा, चॉकलेट घेऊन येतात खास.
मुंगी बघा, काली मुंगी हातावर चढली.
ती डेंजर होता.
नाही नाही, काली मुंगी होती.
झाला झाला,
होते मेल्ट, अजून बाकी आहे.
मस्त प्रॉपर मेल्ट झालेला आहे.
इकडे बघा.
येस, कसा वाटतंय चॉकलेट?
आ इथे बघा.
प्रॉपर मेल्ट झाला ना आता.
हा,
आणि याला मोदकांचा साचा
हे मोल्ट कुठेही भेटतात, म्हणजे डीमार्टला.
कुठेही भेटतात बाजारात, मोस्ट ऑफ डीमार्टमध्ये जास्त भेटतात.
हा,
आणि तुमच्या गावा ठिकाणी कुठला पण मार्ट असेल तिथं भेटतात. आमच्या हां सुपर मार्केट, आमच्या गावात डीमार्ट आपला हे कुठला आपल्या गावात आहे ग्रीन मार्ट, तिथे पण भेटतात.
सुपर मार्केट, ग्रीन मार्ट.
म्हणजे चिरनेरकरांना जर बनवायचा असेल तर, माझी जरा बोबडी वळलेली म्हणून ही जरा हसत होते, तर आपल्या गावात ग्रीन मार्टमध्ये भेटून जातो.
<laughs>
सो चला आता डायरेक्ट ह्याच्यात ना,
हम्म. पाणी बघा कसं उबलतंय.
हा हा
ओव्हन मध्ये पण होतं हे.
ओव्हनमध्ये ना.
हा, ज्यांना ओव्हन नाही त्यांच्यासाठी सोयीस्कर आहे.
आमच्याकडं ओव्हन नाही बाबा, आमच्याकडं ओव्हन नाही बाबा.
डबल बॉईल करायचा. ओके, मी thank you.
Okay, perfect perfect.
झालं ना?
आता हे त्याच्यात टाकून फ्रीजमध्ये लगेच ठेवायचं काय थंड होतपर्यंत?
लगेच.
मग ते कडक होतं काय?
हा, चम्मच छोटा
स्वीट आणि सिंपल अशी रेसिपी. गौंडी कसा थापीशी भरतं मटेरियल तसा भरते
गवंडी
गवंडी. आता हे फ्रीजमध्ये ठेवू आणि जेव्हा प्रॉपर होतील तेव्हा आम्ही काढून दाखवू.
दाखवू. आता मी काय करेन माहितीये का, यो फ्रीझरमध्ये ठेवला ना तर यो बाकी आहे ना मेल्ट करायचा, तो मेल्ट करते.
हां, मेल्ट करून ठेवते ना, एवढा आहे.
भरून झालेत पद्धतशीर. आणि आता डायरेक्ट चला तुमच्या जागेवर काय.
खोला मग.
<laughs> चला 2 मिनिटात काम फिनिश.
काम पच्चीस उसका. रेडी झालेले आहेत, मी चेक केलाय.
डँग डँग. झाले काय?
झाले. हो, कडक झाला.
एक नंबर ना. कसा लुक. चलो.
इथे बघा. तर फटाफट असे मी सगळे मोदक करते.
सगळे ना.
आणि मग नंतर बॉक्समध्ये टाकून दाखवेन.
दाखवेन दाखवेन. परफेक्ट.
आता सेम प्रोसेस.
आता सेम सगळी प्रोसेस. चला आता सर्व झाले की मी एकदा दाखवूया.
हा.
इकडे मस्त चॉकलेटचे मोदक रेडी आहेत आणि इथे भक्ती मॅडम रेडी आहे. खायला चला.
नुसती मोदक बघून नुसती बोबडी बोलते.
बोबडी बोलते. सो चला.
एका ह्याच्यात भरले ते बघा.
हे भरलेत बॉक्स.
आणि बॉक्स असा रेडी होईल, तो असा असते.
हा.
असं केलंय.
असं केलंय. सो चला.
आता मी रंगीबिरंगी भरते त्याच्यात.
आता रंगीबिरंगी का मिक्स?
हा, म्हणजे व्हाईट पण. अय्यो, तुटला.
जास्त झालं वाटतं.
नाही तो काय माहिती काय झालं.
तो आता खा.
खाऊ.
खाऊन टाक. सो चला, कशी वाटली तुम्हाला आमची ही मोदकांची रेसिपी?
इथे बघा.
कमेंट करून नक्की सांगा. आणि आपले स्वीट्स बॉक्स रेडी झालेले आहेत. दर्शनासाठी आता आम्ही निघालो आहोत. आम्ही पण रेडी झालोत. सो चला, आजचा ब्लॉग कसा वाटला आणि मोदकांची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा.
नक्की सांगा.
पुन्हा भेटू नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत.
Bye bye.